हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन क्लासेसवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटी इथे जे PhDसाठी एक्झाम होणार आहे 3 ऑक्टोबरला, तर त्यामध्ये परीक्षा पॅटर्नमध्ये एक मोठा बदल झालेला आहे. तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांमध्ये कन्फ्युजन झालेलं आहे की किती क्वेश्चन कोण म्हणजे स्पेसिफिक सब्जेक्ट आणि रिसर्च मेथडॉलॉजी अशी दोन भाग असणार आहे तुम्हाला. तर त्यामधून किती क्वेश्चन विचारले जाणार आहे, त्याच्यानंतर पासिंग क्रायटेरिया काय असणार आहे तुमचा, त्याच्यानंतर तुम्ही एक क्वेश्चन किती मार्काला असणार आहे, सगळे जे क्वेश्चन आहे म्हणजे जे क्वेश्चन पडलेले आहे विद्यार्थ्यांना, तर ते सगळं काही आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहोत. तर जे विद्यार्थी पात्र ठरलेले आहेत ते आता 11,000पेक्षा जास्त विद्यार्थी जे आहेत ते पात्र ठरलेले आहे एक्झामसाठी, तर त्यांनी हे व्हिडिओ जे आहे ते अवश्य बघायचं आहे, कारण की एक्झाममध्ये <clears throat> तिथे जाऊन तुमचा जे आहे कन्फ्युजन नाही होणार. तर चला आपण वळूया ऑफिशियल वेबसाईटवरती. बट ऑफिशियल वेबसाईटवरती आपण गेलात तर त्यांनी जे पहिलं जे शेड्यूल होतं त्यांचा, तर क्युरिक्युलम आणि नोटिफिकेशनमध्ये त्यांनी हे डिलीट करून टाकलेलं आहे. ते जे शेड्यूल वगैरे दिलं होतं 100 मार्काची तुमची एक्झाम वगैरे होणार होती, तर ते जे आहे इथून त्यांनी डिलीट करून टाकलेलं आहे, कारण की ते चेंज झालेलं आहे सगळं काही आणि न्यू टाईम टेबल जे इथे खाली आलेलं आहे. तर एकच तासाचा तुमचा एक्झाम असणार आहे, मी तुम्हाला पहिले पण सांगितलं होतं. तर काय चेंजेस झालेले ते आपण बघून घेऊया, त्याच्यानंतर क्वेश्चन पासिंग क्रायटेरिया सगळं काही आपण नेक्स्ट स्लाईडमध्ये बघूया. तर हे बघू शकता तुम्ही, पेटमध्ये 11,448 विद्यार्थी जे आहे ते पात्र ठरलेले आहे ते. आणि हे परीक्षा जे आहे हे 50 गुणांची होणार आहे तुमची, म्हणजे 50 मार्काची होणार आहे आणि 50च क्वेश्चन तुम्हाला असणार आहे इथे. आता इथे बघू शकता तुम्ही 50 गुणांसाठी असणार आहे जे पेट 6 पेट जे होणार आहे ते, आणि 50 बहुविकल्पीय म्हणजे MCQजच असणार आहे तुम्हाला यामध्ये. आणि हे जे आहे 1 जुलै निर्णयानुसार 100 गुणांसाठी पेपर आणि 2 तासाचा कालावधी देण्यात आला होता, तर हे आता पूर्णपणे चेंज झालेलं आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो इथे 11,400 प्लस विद्यार्थी जे आहेत ते एक्झाम देणार आहे आणि हे एकच दिवस म्हणजे एकच दिवशी होणार आहे. मी तुम्हाला टाईम टेबल वगैरे पण दाखवणार आहे आणि त्याच्यानंतर आपण पासिंग क्रायटेरिया काय असणार आहे तुमचा, किती क्वेश्चन, ते सगळं काय आपण बघून घेऊया नेक्स्ट स्लाईडमध्ये. तर त्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की 3 डेज क्रॅश कोर्स आपण इथे चालू केलेला आहे ग्लोबल ऑनलाईनवरती. तर हे त्याची डेट नाही आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आजपासून 26 सप्टेंबरपासून स्टार्ट झालेला आहे 3 डेज क्रॅश कोर्स. तर यामध्ये तुमचं जे आहे पूर्ण सिलेबस आपण कव्हर करणार आहोत पॉईंट टू पॉईंट, जे सिलेबसमध्ये दिलेलं आहे तशा प्रकारे आपलं सगळं जे आहे सिलेबस इथे कव्हर होणार आहे. 10 तुम्हाला मॉक टेस्ट सिरीज सुद्धा भेटणार आहे यामध्ये. तुमची फुल प्रॅक्टिस ह्या 3 दिवसातच आम्ही करून घेतो आणि त्याच्यानंतर तुम्ही तुम्हाला जे आहे क्वेश्चन सेट, त्याच्यानंतर टेस्ट सिरीज वगैरे तुम्हाला स्वतःहून सोडवायचे आहे. हे जे कोर्स आहे हिंदी, मराठी, इंग्लिश हे तिन्ही लँग्वेजमध्ये असणार आहे आणि जे आपले लाईव्ह लेक्चर जे आहे ते मराठी आणि इंग्लिश दोन्ही लँग्वेजमध्ये असणार आहे, बायलँग्वल. तर याची जे फीज आहे हे फक्त 799 रुपये आहे. विद्यार्थी मित्रांनो, इथून तुम्हाला 25 क्वेश्चन विचारलं जाणार आहे. 25 क्वेश्चन, पेपर 1 आणि पेपर 2 असे दोन पेपर असणार आहे. बट ते आता इथे 50 मार्कासाठी विचारणार होते तुम्हाला, बट आता जे आहे 25च मार्कासाठी विचारणार आहे, म्हणजे एक मार्क, एक क्वेश्चन एक मार्क असणार आहे असा. तर ते सर्व काही आपण बघून घेऊया. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, तुमचा पूर्ण सिलेबस या 3 दिवसात आम्ही कव्हर करणार आहे. त्याच्यानंतर तुमची MCQs practice वगैरे पण आम्ही घेऊ 2 ऑक्टोबरपर्यंत आणि 3 ऑक्टोबरला तर तुमची एक्झामच आहे. तर अशा प्रकारे या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात आणि कोर्सला जॉईन करू शकतात. जे विद्यार्थी अजून काही त्यांना माहितीच नाही रिसर्च मेथडॉलॉजी आणि त्याच्यानंतर स्टडी वगैरे झालेलं नसेल, त्याच्यानंतर स्टडी झालेलं आहे बट तुम्ही कॉन्फिडंटली म्हणजे तुमचं पूर्ण सिलेबस जे आहे ते कवर नाही झालेलं आहे काही विद्यार्थ्यांचा, तर आपण ह्या 3 दिवसात एक्सपर्ट टीचर आहे आमचे नेहाल सर, श्वेता मॅम, त्याच्यानंतर विशाखा मॅम, हे 3 टीचर तुमचे जे आहे पूर्ण सिलेबस हे 3 दिवसात कवर करणार आहे. त्याच्यानंतर आपण बघून घेऊया एक्झाम पॅटर्न जे आहे ते चेंज झालेलं आहे तुमचा. तर इथे तुम्हाला रिसर्च मेथडॉलॉजीमधून 25 MCQs question विचारला जाणार आहे. त्याच्यानंतर तुमचा जे सब्जेक्ट असेल, आता माझा केमिस्ट्री आहे तर मला 25 क्वेश्चन केमिस्ट्रीमधून विचारला जाणार आहे. त्याच्यानंतर टोटल क्वेश्चन जे आहे ते 50 असणार आहे आणि 50 मार्काला ते असणार आहे. आणि पासिंग क्रायटेरिया काय असणार आहे तुम्हाला ओपन कॅटेगरीसाठी 50% आणि कास्टचे जे स्टुडंट आहे, रिझर्व कॅटेगरीचे जे स्टुडंट आहे त्यांच्यासाठी 45 50 मार्कामधून म्हणजे 50%, 50 मार्क म्हणजेच तुमचे 100% असं धरून चालू तुम्ही ते 50च मार्काचा तुमचा पेपर असणार आहे. त्याच्यानंतर पासिंग मार्क काय आहे तर ओपन कॅटेगरीसाठी 25 क्वेश्चन बरोबर आले पाहिजे पेपर 1 पेपर 2. आता मीन्स काय तर तुम्हाला 13 मार्क 13-13 मार्क इथे पाडायचे आहे पेपर 1 आणि पेपर 2, रिसर्च मेथडॉलॉजी आणि सब्जेक्ट स्पेसिफिक. जर तुमचा रिसर्चमध्ये 12 असेल, सब्जेक्ट स्पेसिफिकमध्ये 13 असेल तरी तुम्ही पास होणार आहे इथे. त्याच्यानंतर तुम्ही प्रयत्न हे करा की तुम्हाला दोन्ही पेपरमध्ये 15-15 क्वेश्चन राईट आले पाहिजे, तरच तुमचे म्हणजे 13-14 क्वेश्चन बरोबर आले तर तुम्ही इथे पास होणार आहे. त्याच्यानंतर ओपन कॅटेगरीवाल्यांसाठी 25 मार्क आणि रिझर्व कॅटेगरीवाल्यांसाठी 20.5 50, म्हणजे 23 मार्क त्यांना आले पाहिजे. 23 मार्क पाडायचे त्यांना रिझर्व कॅटेगरीवाल्यांना. तर 5%ची त्यांना सूट असते, तर 2 मार्काची इथे त्यांना सूट असणार आहे. तर 23 मार्क त्यांचे आले पाहिजे तरच ते पास होणार आहे इथे. आणि दोन्ही पेपर मिळून तुम्हाला हे पाडायचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, 50पैकी 25 तुम्ही पाडू शकतात. आणि <clears throat> एक्झाममध्ये जे आहे खूप सोपे सोपे क्वेश्चन येणार आहे तुम्हाला. 1 मार्काला एकच क्वेश्चन येते, 2 मार्काला एक नाही आहे, कारण की एक्झामचं जे लेवल आहे तर ते थोडं सोपं असणार आहे, मॉडरेट असणार आहे, एवढं पण सोपं नसणार आहे. मॉडरेट क्वेश्चन तुम्हाला यामध्ये विचारला जाणार आहे. आणि आपला जे कोर्स आहे 3 डेज क्रॅश कोर्स आहे, तर यामध्ये तुमचा पूर्ण सिलेबस टॉपिक वाईज तुमचा कवर केला जाणार आहे. त्याच्यानंतर टेस्ट सिरीज, डिस्क्रिप्टिव्ह नोट्स वगैरे सगळं काही तुम्हाला देण्यात येणार आहे. तर यामध्ये तुमची पूर्ण जे आहे प्रॅक्टिस होईल. त्याच्यानंतर सेकंड पेपरसाठी पण स्टडी मटेरियल अवेलेबल आहे. ज्यांचं जे आहे पेपर 1चा स्टडी झालेला असेल किंवा मग त्यांना रिवाईज करायचं असेल तर आपल्याकडे 4000 प्लस MCQs भेटणार आहे सब्जेक्ट स्पेसिफिकचे, आणि स्टडी मटेरियल पण अवेलेबल आहे, म्हणजे नोट्स वगैरे. तर याची फीज 999 रुपये आणि तुम्ही दोन्ही पेपर घेतले, पेपर 1 पेपर 2, तर तुम्हाला एक्स्ट्रा डिस्काउंट इथे देण्यात येणार आहे, कारण की आता तुमच्या एक्झामला थोडेच दिवस बाकी आहे. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचा हे पण प्रश्न आहे की ॲडमिट कार्ड कधी येणार आहे. तर ॲडमिट कार्ड तुमचे 2 ते 3 दिवसात ॲडमिट कार्ड येऊन जातील. आणि विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे जे आहे तुमचा एक्झाम पॅटर्नमध्ये खूप मोठा हे चेंजेस झालेले आहे आणि 2 तासाचा कालावधी नसणार आहे, तुम्हाला एकच तास असणार आहे इथे. तर टाइम टेबल पण आपण बघून घेऊया एकदा. सॉरी, इथे नेट वगैरे नाही आहे, त्यामुळे इथे बघू शकता तुम्ही न्यूज अँड अनाऊन्समेंट. तर पेट टाइम टेबल, तर
एक विषयाला म्हणजे एकच तास असणार आहे, असे 4 स्लॉट आहे. मॉर्निंगमध्ये 2 आणि आफ्टरनूनमध्ये 2, अशा प्रकारे 10पासून तुमचे पेपर स्टार्ट होणार आहे आणि 6ला हे संपणार आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, पेट एक्झाममध्ये तुम्हाला 50 मार्काचीच परीक्षा द्यायची आहे आता. तर कोणाला काही पण डाऊट असेल तर मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकतात आणि विचारू शकतात, मी कमेंटचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, ऑल the best. आता 11,000 प्लस विद्यार्थी तिथे एक्झाम देणार आहे आणि तुमचं म्हणजे आता 1000 प्लस म्हणजे हे आहे.